मालेगाव तालुक्यात कृषी उत्पन्न बाजार समिती सभागृहात महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील असोसिएशन संघटनेच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. महादेव नागरगोजे यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक बोलवण्यात आली. मालेगाव तालुक्यातील संघटनेचे परिसरातील सर्व पाटील पाटलांना निमंत्रण पत्रिका पाठवण्यात आली. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानिक अशोक वैरागडे, कैलास बच्छाव यांच्या आलेल्या नवीन सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन कार्यक्रमाचे खुशाल शिंदे वडगाव यांनी केले. यात महाराष्ट्र राज्य पोलीस असोसिएशन संघटनेच्या माध्यमातून नवीन पदी नियुक्तीपत्र देण्यात आले. यात महादेव नागरगोजे यांच्या मार्गदर्शनाखाली माध्यमातून तसेच अशोक वैरागडे यांच्या शुभ हस्ते पदी नियुक्त झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे मार्गदर्शक कैलास बच्छाव, महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेचे उपाध्यक्ष हे होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शरद प्रल्हाद अहिरे हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून आलेले रमेश ठाकरे, चांदवड तालुका नवीन नियुक्ती देण्यात आली व महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी सुरेश फकीरा चव्हाण, हिसवाळ तालुका अध्यक्ष, विजय कृष्ण अहिरे, टिंगरी अजंगावचे पोलीस पाटील, उपाध्यक्षपदी सोमनाथ गोपीचंद निकम, सचिव योगेश प्रल्हाद देसले, काष्टी सरचिटणीस शेखर इंगळे, लखाणे कार्याध्यक्षपदी प्रशांत संजय देवरे, भारदेनगर प्रसिद्धी प्रमुखपदी सपना समाधान याळीस महिला प्रतिनिधी म्हणून पदी नियुक्ती करण्यात आली. अश्विनी त्रिभुवन हाताने सहसचिव पदी नियुक्ती करण्यात आली. महिला तालुकाध्यक्षपदी राणी गायकवाड चंदनपुरी सहसचिवपदी नियुक्ती करण्यात आली. शीतल बोरसे मेहुणे प्रसिद्धी प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. राजेंद्र मुरलीधर कदम डुबगले आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करण्यात आले. प्रमुख अतिथी रमेश ठाकरे चांदवडकर तालुका अध्यक्ष. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शरद प्रल्हाद अहिरे यांच्या उपस्थितीत तालुका कार्य करण्याची निवड करण्यात आली. वैशाली अहिरे कुंकाने, रवींद्र शिंदे वडेलगावचे पोलीस पाटील, राजेंद्र ठाकरे, शीतल ठाकरे ठोकळे तसेच तालुक्यातील सर्व पोलीस पाटील यावेळी उपस्थित होते. अजंगावचे पत्रकार बाळासाहेब अहिरे, परिसरातील गावचे पोलीस पाटील यावेळी उपस्थित होते.
पोलीस प्रशासन असेल, महसूल विभाग असेल, ग्रामपंचायत विभाग असेल, प्रत्येक फक्त पाटील आम्हाला यांचं घर दाखवा, त्यांना क्वारंटाईन करायचे, यांना आम्हाला ऍडमिट करायचे, यांना रेमडेसिवीर पाहिजे. अवघ्या मी स्वतः बाकीच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा बाकीच्या गावातल्या पाटलांनी जे काम केलेले ते अतुलनीय आहे. परंतु स्वतः माझ्या गावावरून जर सांगायला जर गेलं तर अवघ्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये 45 लोकांचा मृत्यू कोरोनाने झालेला होता. आणि त्या महामारीतून पोलीस पाटलांचं काम जे होतं ते अक्षरशः खूप घातक होतं. कारण एकीकडे परिवार अक्षरशः आपल्या दावेवर लागलेला होता. मी स्वतः माझ्या बाळाला अक्षरशः 3 महिने हात लावलेला नव्हता, कारण आपलं भविष्य तर धोक्यात होतं. परंतु इथून जर आपल्या कुटुंबाची जर जबाबदारी आपल्यावरती असल्या कारणाने आपण कशा पद्धतीने काम करू हे एक खूप मोठं ज्वलंत उदाहरण होतं. परंतु त्याही काळात आपण म्हणतो की गीतेमध्ये सांगितलेलं आहे, तू फक्त तुझं कर्म करत राहा, भगवंत परमेश्वर तुम्हाला नक्कीच एक दिवस फळ देत राहील. त्या पद्धतीने अवघ्या काल 15 मार्चला सुदैवाने शासन निर्णय आला, 13 मार्चला शासनाने घोषणा केली, अवघ्या पोलीस पाटलांचं मानधन 6,500 वरून 15,000 रुपये झालं. विरोधकांना कदाचित पोटशूळ उठेल की काय काम नाही त्याचे 15,000 मानधन, परंतु ज्याचं जळतं त्याला कळतं की गावाच्या दृष्टिकोनातून पोलीस पाटील किती महत्वाचा विषय असतो. कारण वन विभाग असो, पोलीस प्रशासन असो किंवा आरोग्य यंत्रणा, कोणत्याही परिस्थितीमध्ये पोलीस पाटील हा एक केंद्रबिंदू असतो. पदाधिकारी, राजकीय पदाधिकारी हे 5 वर्षांनी येतात, निवडून जातात, परत निघून जातात. तर बघा नाही आपला, तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला पदाधिकारी निघून पण आपल्याला वयाच्या 60व्या वर्षापर्यंत पाटीलकी करायची असते. त्यामध्ये आपल्याला गावाचे हितसंबंध हे खूप जवळून जपावे लागतात. कारण काही वेळेला विरोधक आपला समर्थक होत असतो, काही वेळा समर्थक विरोधक होत असतो. त्या दृष्टिकोनातून पोलीस पाटलांची मानधन वाढ ही खरोखर एक चांगल्या पद्धतीने शासनाने सकारात्मक निर्णय घेतलेला आहे. त्या दृष्टिकोनातून मी सर्वप्रथम आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, तसेच गृहमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याच पद्धतीने वित्तमंत्री व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार व त्यांचे सर्व शासनाचे सरकारमधील जे मंत्री वगैरे असतील त्या सर्वांचा मी मालेगाव तालुका पोलीस पाटील संघटनेच्या वतीने मी त्यांचे जाहीर आभार मानतो की त्यांनी पोलीस पाटलांचे मानधन वाढ
बोलून घेतलं. हा, बोलून घेतलं मग.
संघटनेचे अध्यक्ष महादेव नागरगोजे पाटील तसेच आमचे राज्य उपाध्यक्ष कैलास बच्छाव पाटील हे यांच्या मार्गदर्शनाखाली या पोलीस पाटलांची नियुक्ती करण्यात आली व त्यांना त्यांचे कार्य, संघटनेचे कार्य पोलीस पाटलांना समजावून देण्यात आले.
हो,
मी आजम पोलीस पाटील उपाध्यक्ष या नात्याने आपणास माहिती देत आहे.
मालेगाव तालुका म्हणा.
मला
बोलू.
बोला ना.
महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष सन्माननीय महादेवजी नागरगोजे पाटील साहेब यांच्याच मार्गदर्शनाखाली यांनी फार संघर्ष केला. कित्येक वर्षापासून मी बच्छाव पाटील, मालेगाव, नाशिक जिल्हा, आम्ही दोघेही आणि आमच्याबरोबर मालेगावची काही टीम, काही पोलीस पाटील मंडळी मुंबईला कित्येक दिवसापासून जाणं येणं आणि सांगणं की आमच्या मानधन वाढीसाठी खूप प्रयत्न केले. आमच्या राज्याचे अध्यक्ष नागरगोजे पाटील साहेब यांच्या प्रयत्नांना यश आले. त्यामुळे आमच्या पोलीस पाटलांना भरभरून मानधन मिळाले. त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप कौतुक करतो आणि अभिनंदन, शुभेच्छा देतो. असोसिएशन संघटना, महाराष्ट्र राज्य.
नवनियुक्त कार्यकारिणी
कार्यकारिणी.
निवड
ची निवड होती आणि त्यात कैलास बापू पाटील यांनी कार्यकारिणीची नियुक्ती केली. अध्यक्ष, उपाध्यक्ष व कार्यकारिणी
अध्यक्षपदी माझी निवड केली.
अध्यक्षपदी माझी निवड केली आणि विजयकृष्ण आयरे आणि उपाध्यक्षपदी सोमनाथ निकम.
तुमचं नाव सांगा. जिल्हा त्यांनी जिल्हा केली हो, जिल्ह्याच्या बोला उपाध्यक्ष आहेत.
महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील असोसिएशनचे राज्य अध्यक्ष माननीय महादेवजी नागरगोजे पाटील यांच्या मार्गदर्शनाने आज मार्केट कमिटीमध्ये झालेल्या मीटिंगमध्ये राज्य उपाध्यक्ष सन्माननीय कैलासजी बच्छाव साहेब यांच्या म्हणण्याप्रमाणे मार्गदर्शनाने खुशालचंद शिंदे, शरद गिलाणकर व असंख्य पोलीस पाटील यांच्या समक्ष मालेगाव तालुक्याची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली.
मार्गदर्शन मालेगाव तालुक्यात निवड
ती सर्वांच्या एकमताने, कोणताही एकमेकांमध्ये दुरावा नसताना अगदी हसत खेळत ही कमिटी नेमण्यात आली. याच्यात आम्हाला प्रबंधभूमीचे बा आयरे यांनी पूर्णपणे सहकार्य केलं.
बाळा आयरे पत्रकार.
विशाल गोसावी.
तसेच गोसावी सर यांनी अगदी एका शब्दात, एका फोनवर, हाकेच्या अंतरावर आमच्याशी संपर्क साधून या बातमीचं संकलन केलं. त्यांचं आमच्या कमिटीतर्फे आम्ही अभिनंदन करतो. कामाची पावती म्हणून येणाऱ्या जुन्या निष्ठावंतांना न्याय मिळण्याचं एकमेव व्यासपीठ हे आम्हाला उपलब्ध झालं, ते कैलास बापूंमुळेच. एवढं बोलून मी माझी भाषण संपवतो.